नमस्कार मित्रांनो, मी आपला सर्वांचा लाडका दिनेश भाऊ इलतेपोड. अ, आज आपण पाहू शकता आपल्या पाठीमागे धर्माबाद नगर परिषद. अ, सर्वीकडे एकच चर्चा चालू आहे, ती म्हणजे धर्माबाद नगर परिषदेवरती सत्ता कोणाची येणार. आज धर्माबादमध्ये आपण पाहू शकतो दिनांक सतरा रोजी सर्व उमेदवारांनी शेवटचा त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करून अ, सर्वांनी आपल्या अ, प्रचारासाठी सुरुवात केलेली आहे. त्या प्रचाराच्या माध्यमातून आज सर्वच उमेदवार अ, घराच्या बाहेर पडून प्रत्येकाच्या अ, दारोदारी जाऊन त्यांनी स्वतःचा प्रचार करत आहेत. अ, आणि ह्या ठिकाणी या ठिकाणी कोणाची सत्ता येणार, कोण धर्माबादची न धर्माबादची जनता कोणाच्या हाती सत्ता देणार व कोणाला इथे बसवणार हे आपल्याला पाहायचंच आहे. म्हणून सर्वसामान्य धर्माबादच्या सर्वसामान्य जनतेला मी असं आवाहन करतो की दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या सार्वत्रिक न- नगर परिषद निवडणूक अ, होणार आहे. त्या निवडणुकीसाठी सर्वांनी घरा बाहेर घराच्या बाहेर पडून सर्वांनी आपलं मतदान केलं पाहिजे. त्या मतदानाच्या अ, माध्यमातून आपला आपण आपला विकास अ, घडवणार आहोत. अ, फक्त आणि फक्त आपल्या धर्माबादचा विकास नसून ते आपल्या पुढच्या पिढीचा विकास आपण अ, घडवणार आहोत. म्हणून सर्व सामान्य जनतेला माझी विनंती आहे की आपण सर्वांनी घराच्या बाहेर पडून ह्या दिनांक दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या अ, निवडणुकीच्या दिवशी सर्वांनी अ, आपल्या मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक वार्डमध्ये जाऊन सर्वसामान्य जनतेच्या काय काय अडचणी आहेत हे आपण जाणून घेण्यासाठी आपण सर्वच प्रभागामध्ये येणार आहोत. तर स- आपल्या सर्वांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी लवकरच आपण सर्वांच्या प्रभागामध्ये येणार आहोत. आपल्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे. म्हणून सर्वांना माझी एक विनंती असेल, Social Worker या यूट्यूब चॅनलवरती आपण सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून आम्ही प्रत्येक प्रभागामधले ज्या अडचणी आहेत तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार आणि अ, आपल्या अ, जो आवडता अ, उमेदवार आहे, जो आवडता कार्यकर्ता आहे, तो कशा पद्धतीचं कार्य पुढ पुढील पाच वर्ष अ, आपल्याला अपेक्षित आहे ते आपल्या आपण अ, या व्हिडिओच्या माध्यमातून अ, सगळ्यांकडून जाणून घेणार आहोत. म्हणून सर्वांनी आपल्यासोबत राहायचं आहे. धन्यवाद.